झारखंडमध्ये सध्या एक मद्य घोटाळा गाजतोय. हा घोटाळा आहे तब्बल साडेचारशे कोटींचा. या हाय प्रोफाईल घोटाळ्यामध्ये आतापर्यंत अकरा जणांना अटक झाली आहे. त्यात मोठे अधिकारी आणि मद्य व्यावसायिक अडकलेत. यातील एक जण महाराष्ट्रातील एक व्यावसायिक आहेत. त्यांचं नाव आहे अमित प्रभाकर साळुंखे. या व्यावसायिकाची लिंक थेट उपमुख्यमंत्री eknath shinde आणि खासदार shrikant शिंदेशी जोडली जाते. त्यांचा या मद्य घोटाळ्याशी काय संबंध आहे? एकशे आठ क्रमांकाच्या अँब्युलन्स कंत्राटदारांवरून तो कसा रडारवर आला होता, हेच या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊ. झारखंड राज्यातील उत्पादन शुल्कामध्ये अनियमितता आढळून आल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी झारखंड पोलिसांचा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग चौकशी करतोय. हा घोटाळा तब्बल साडेचारशे कोटींचा आहे. राज्य उत्पादन शुल्काचे वरिष्ठ अधिकारी व मोठे मद्य व्यावसायिक यांनी मिळून उत्पादन शुल्कामध्ये अनियमितता आणून चोरी केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात काही अधिकाऱ्यांसह अकरा जणांना अटक झाली आहे. त्यात मनुष्यबळ पुरवठा करणारी कंपनी सुमित फॅसिलिटीज लिमिटेडचे संचालक अमित प्रभाकर साळुंखे यांना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. साळुंखे हा पुण्यातील व्यावसायिक आहे. या घोटाळ्यात छत्तीसगडमधील बडे मद्य व्यावसायिक सिद्धार्थ सिंघानिया यांना अटक झाल्यानंतर त्यांची चौकशी झाली. त्यात त्यांनी साळुंखे यांचं नाव घेतलंय. साळुंखेंच्या सुमित फॅसिलिटीजने झारखंडच्या उत्पादन शुल्क धोरणाच्या अंमलबजावणीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचं या चौकशीत समोर आलंय. मद्य व्यावसायिक सिंघानिया यांनी झारखंडमधील कामकाज व्यवस्थापनासाठी साळुंखेंच्या एजन्सीकडून मनुष्यबळ पुरवलं होतं. ही एजन्सी तब्बल आठ महिने कार्यरत होती. या एजन्सीकडून आर्थिक अनियमितता म्हणजेच उत्पादन शुल्काची चोरी केल्याचं समोर आल्यानंतर या एजन्सीला सरकारने काळ्या यादीत टाकल्याचं देखील समोर आलंय. नोकरशाह आणि खासगी कंपन्यांचं नेटवर्क दारू वितरणात फेरफार करून उत्पादन शुल्क बुडवून सरकारला कशा प्रकारे चुना लावतंय याचं हे प्रकरण आहे. त्यात आता साळुंखेला अटक झाली. या मद्य घोटाळ्यात ही अकरावी अटक आहे. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या घोटाळ्याशी शिंदेचा संबंध काय? तर साळुंखेला अटक झाल्यानंतर संजय राऊत यांनी एक खळबळजनक दावा केलाय. झारखंडच्या दारू घोटाळ्यात अटक झालेला साळुंखे हा उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. राऊत म्हणाले की eknath shinde हे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात तब्बल आठशे कोटी रुपयांचा रुग्णवाहिका घोटाळा झाला होता. या प्रकरणात निविदेचे मूल्य सहाशे कोटींना वाढवण्यात आले होते. या घोटाळ्याचे आर्थिक लाभ shrikant shinde मेडिकल फाउंडेशनकडे वळवण्यात आले होते, असा थेट आरोप राऊतांनी केलाय. राज्यात एकशे आठ क्रमांकाची अँब्युलन्स सेवा देण्याचं कंत्राट हे साळुंखेच्या संस्थेला मिळालं होतं. तेव्हाच विरोधकांनी साळुंखेवरून एकनाथ शिंदेंवर आरोपही केले होते. त्यानंतर आता शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही अमित साळुंखेच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली. साळुंखे हा सुमित फॅसिलिटीज कंपनीचा प्रमुख आहे. याच कंपनीला महाराष्ट्रात अँब्युलन्स सेवा देण्याचं कंत्राट मिळालं होतं. या कंपनीचं काम करण्याची पद्धत म्हणजे निविदा भरताना कमी दर दाखवायचे आणि काम मिळाल्यानंतर आर्थिक अपहार करायचा. झारखंडमध्येही याच पद्धतीने काम करून मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आव्हाडांनी केलाय. दरम्यान आता साळुंखे मद्यविक्री घोटाळ्यात अडकल्यानंतर विरोधकांनी आता उपमुख्यमंत्री eknath shinde व खासदार shrikant shinde यांना घेरण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आता पक्षातील मंत्री आमदारांनंतर शिंदे स्वतः देखील आरोपांच्या घेऱ्यात अडकले आहेत. कारण नुकत्याच झालेल्या अधिवेशनात शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी विधिमंडळाच्या आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये मारहाण केली होती.
त्याच आधी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे संभाजीनगर विट्स हॉटेल प्रकरणी अडचणीत आले आहेत. तिकडे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे डान्स बार प्रकरणात अडचणीत असल्याने विरोधकांनी आधीच एकनाथ शिंदेंना घेरलंय. त्यात आता साळुंखेंमुळे धागेदोरे थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी जोडण्यात सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता शिंदे पिता पुत्र ही जोडी देखील अडचणीत सापडू शकते एवढं नक्की. तर मंडळी, या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathila नक्की फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार मंत्रालय चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.